नमस्कार नमस्कार, काय म्हणताय?
काय कोट घातला साहेब आज?
अरे आता कोल्हापूर महापालिकेची आपली इलेक्शन आले ना, मग आता तुम्हीच सगळे लोक म्हणताना किती कोट खर्च करणार. म्हटलं खर्च खर्च कशाला, आपल्या घरात कोटा घातला. आता दिवाळीच्या पण जनतेला शुभेच्छा द्यायच्या आणि त्यासाठी घातला कोट. आता जनता ठरवेल गोरगरिबाचा हा कोट पाहिजे का तो कोट पाहिजे. जनता जो न्याय देईल तो मला मान्य आहे. आज आपली महापालिकेची इलेक्शन आपण कुठल्याही परिस्थितीत लढवायची. आज कोल्हापूरच्या ज्या परिस्थिती जनतेच्या प्रश्नासाठी मी लढवायला लागलो, माझ्या स्वार्थासाठी मी लढवत नाही का. आणि जनतेला ह्योच कोट आवडणार आहे, तो कोट आवडणार नाही आहे. कारण जनता फसायला आल्या दिसले तो कोट आणि ते घेऊन काय प्रॉब्लेम यायला लागल्यात. पण हा गोरगरिबाचा कोट आहे, कारण जनतेने पण बघितले आमच्याकडे पदं होती, पदं नाहीत. आता पदं असताना पण आम्ही काय केले, काय कोट घातल्यात का नाही किंवा कोट मिळवल्यात का नाही. आता ह्यो आमच्या लग्नातला कोट आहे, तोच कोट घालून मी जनतेकडे जाणार आहे. माझ्याकडे ह्योच कोट आहे, तुम्हाला ह्यो कोट पसंत असला तर मला साथ द्या आणि मला निवडून द्या, तेवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आनंद असाच आयुष्यभर राहू मी ईश्वराप्रत प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.